हॅलो, हाय, नमस्ते. आज मी बनवणार आहे म चिकट न होणारी भेंडीची भाजी, तीही पण कोकणी पद्धतीची. ती बनवण्यासाठी मी सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेली आहे व कांदा, लसूण, मिरची आणि कधी कढीपत्ता घेतलेला आहे. एक कांदा घेतला आहे कापून. आणि जेव्हा माझी कढई गरम झाली त्याच्यानंतर मी त्याच्यात एक पळी तेल घेतलेलं आहे. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडून द्या. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरच्या आणि लसूण, ठेचलेला लसूण तो चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा, म्हणजे भाजीला चांगला सुवास येतो. आणि तोपर्यंत मी खोबरं पण लागणारं खोबरं पण खवणून ठेवलेलं आहे. खोबरं खवणून झाल्यावर तोपर्यंत लसूण लाल झालेला आहे. त्याच्यात मी एक कांदा कापला होता तो परतवून घेत आहे. तो पण व्यवस्थित परतवून घ्यायचा, जास्त लाल करायचा नाही. आणि ट्रान्सपरंट झाल्यानंतर त्याच्यामध्ये कापलेली भेंडी टाकायची आहे. कापले भेंडी कापताना एक लक्षात ठेवायचं, ती चिकट न होण्यासाठी पहिले धुवून घ्यायची, चांगली कापडाने पिस पुसायची, त्यानंतर त्याला आपल्याला हव्या त्या आकारात कापून नंतर बनवायची, नाहीतर ती भेंडी थोडी चिकट होते आपण डायरेक्ट ओलसर अशी टाकली तर. त्यामुळे कधी पण भेंडी बनवताना लक्षात ठेवा. आणि अजून एक टीप आहे की कोकम नाहीतर लिंबू वगैरे थोडं टाकलं ना की भाजी चिकट होत नाही, त्यामुळे पण भाजी चांगली सुटसुटीत होते आणि खायला पण चवीला चांगली लागते. तर अशा प्रकारे बघू शकता, भाजीला झाकण ठेवायचं नाही, अशीच हलवून हलवून बनवायची. आता ती स्टीलची कढई असल्यामुळे थोडीशी खाली हे लालसर झालं आहे, पण ती भाजी छान होते एकदम. आणि तुम्हाला आवडत असेल ना तर थोडंसं गरम मसाला पण वरतून टाकला ना अजून टेस्ट छान होते त्याची. आणि मी तर वापरलेला नाही गरम मसाला, मी सगळ्या भाज्यात नाही वापरत, मला अशीच साधी भाजी आवडते, त्यामुळे मी अशीच बनवलेली आहे. आणि त्यावर मग ते खोबरं, ओलं खोबरं होतं ते टाकलेलं आहे. आणि अशाच प्रकारे चिकट न होणारी कोकणी पद्धतीची टेस्टी भाजी नक्की करून बघा. Thank you. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.